घराला कलर द्यायच्या आधी या गोष्टीची काळजी घ्या, नाहीतर डबल पेंट करावा लागू शकतो. घर बांधल्यानंतर सगळ्यात जास्त पर्सनॅलिटी दाखवणारी गोष्ट कोणती माहीत आहे का? ती म्हणजे घराचा रंग. जर तुमची रूम छोटी असेल तर तुम्ही हलके पेस्टल शेड्स मारा, म्हणजे रूम आणखी मोठा दिसेल व मोठ्या रूम्समध्ये थोडे बोल्ड शेड्स वापरले तरी हेवी वाटत नाही. फॉल्स सिलिंग व पी ओ पी लाईट्स असल्यास लाईट रिफ्लेक्टिव्ह कलर्स जास्त चमकदार दिसतात. पेंटची क्वालिटी आणि टेक्नॉलॉजी सांगतो. ॲक्रलिक इमल्शन पेंट हा वॉशेबल, टिकाऊ व फंगस रेजिस्टन्स आहे. सिलिकॉन बेस्ड पेंट हा वॉटरप्रूफिंगसाठी जास्त व हेवी रेनफॉल एरियाजसाठी जास्त कामाचा आहे. टेक्स्चर पेंट हा क्रॅक्स हाईड करतो आणि इलेव्हेशनला प्रीमियम लुक देतो. रंग निवडताना फक्त दिसायला छान वाटला म्हणून घेऊ नका. वेदर, वास्तू व कलर सायकोलॉजी आणि मटेरियल क्वालिटी बघूनच रंग ठरवा. आणि हा, मेंटेनन्सही लक्षात ठेवा. घराचा रंग म्हणजे तुमचं इम्प्रेशन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा व शेअर करा.